नमस्कार, दिवाळी फराळ सिरीजमध्ये मी सगळ्यांचे मनापासून खूप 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 स्वागत करते. आजपासून पुढचे काही दिवस आपल्या Cooking ticket मराठीवर दिवाळी स्पेशल फराळ सिरीज सुरू करतो आहोत. त्यामध्ये तुम्हाला आपले सगळे पारंपरिक दिवाळी फराळाचे पदार्थ घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीत कसे बनवायचे ते दाखवणार आहे. गणरायाचं नाव घेऊन या दिवाळी फराळ सिरीजच्या या पहिल्या गोडाच्या पदार्थाला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत अर्धा किलो मैद्यापासून एकदम खुसखुशीत म्हणजे बिस्किटांपेक्षा खुसखुशीत घरामध्ये शंकरपाळी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. योग्य वाटी किंवा ग्राम किलोचं प्रमाण देऊन तुम्हाला अर्धा किलो आणि एक किलो दोन्ही प्रमाणात शंकरपाळी सांगितलेली आहे. आता एखादं जिन्नस घरामध्ये नसेल तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे, म्हणजे शंभर टक्के शंकरपाळी घरामध्ये तयार करता येणार आहे. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. हे आहे अर्धा किलो मैद्यापासून शंकरपाळी कशी तयार करायची त्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि एक किलो मैद्यापासून शंकरपाळी कशी तयार करायची त्याचं प्रमाण दिलेलं आहे. इथे बघायला मिळेल, शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा फराळ बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याचं प्रमाण जर तुमचं अचूक असेल तर पदार्थ कोणताही साध्यातला साधा करा, अजिबात चुकणार नाही. जर पहिल्यांदा बनवत असाल, नेहमी नेहमी तुमचे फराळाचे पदार्थ चुकत असतील तर सरळ वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने सगळे जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. आता घरामध्ये मेजरिंग कप नसेल तर घरातली कोणतीही एखादी वाटीचं प्रमाण घेऊ शकता किंवा किलोग्रामचं प्रमाणसुद्धा तुम्ही घेऊ शकता. वजन काटा असेल तर वजन करून घेऊ शकता. तर या मेजरिंग कपने बरोबर तीन कप दाबून घ्यायचा आहे आपल्याला मैदा. मैदा तुम्हाला घ्यायचं नसेल तर याऐवजी तुम्हाला इथे गव्हाचं पीठ सुद्धा वापरता येईल. जर तुम्हाला गव्हाचं पीठ सुद्धा चालत नसेल तर याऐवजी मल्टीग्रेन आटा सुद्धा घरामध्ये तयार करू शकतो, रेडीमेड मिळतो, तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता या कपाने बरोबर तीन कप दाबून आपण इथे मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात, एक तर वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने घेऊ शकता किंवा वजन करून तुम्ही घेऊ शकता. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. सेम कपने बरोबर अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्रॅम प्रमाणात साजूक तूप घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही इथे वनस्पती डालडा वापरू शकता. जर तेल वापरत असाल तर पाऊण कप वापरायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, साजूक तूप जास्त घट्ट असेल तर अर्धा कपाला थोडं कमी घ्यायचं आहे. असं थोडं विरघळलेलं असेल तर अर्धा कप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. एखाद्या फोडणी पात्रात किंवा भांड्यामध्ये काढून छान कडकडीत याला गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तुपाचं मोहन किंवा तेलाचं घालत असाल तर या पिठावर घालायचं आहे. असं घातलं की तुमच्या शंकरपाळीला एक खुसखुशीतपणा छान येतो. तुपाचं मोहन घातल्यामुळे याला वेगळा तुम्हाला रवा वापरावा लागत नाही, कारण रव्याचं काम असं हे तूप करत असतो. म्हणून आपल्याला तूप छान कडकडीत गरम करून थोडं सुरुवातीला पळीने वर खाली करून घेतलंय. थोडं कोमट झालं की हाताने एक दोन मिनटं पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागेल असं छान चोळून घेतलेलं आहे. तर पिठाच्या प्रत्येक कणाला असं हे तूप चांगलं आपण चोळून घेतलंय. पिठाची अशी गोळी झाली, मुटका झाला की पीठ आपलं परफेक्ट चोळून झालेलं आहे असं समजावं.
एक दोन मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता ज्या कपने तुम्ही तीन कप मैदा मोजून घेतलेला आहे अगदी त्याच कपने बरोबर पाऊण कप म्हणजे एका कपाला थोडं कमी आपण इथे साखर घेतलेली आहे. आता वजनी म्हणाल तर साधारणतः एक दीडशे ग्राम प्रमाणात इतकी साखर या शंकरपाळीला अगदी मीडियम गोडाची तयार करते. जास्त गोड तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही इथे वाढवू शकता. आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सेम कपने पाऊण कप आपल्याला इथे कोमट दूध घ्यायचं आहे. म्हणजे गाईचं दूध गरम करून थोडंसं कोमट करून घेतलंय. कोमट दुधामध्ये साखर घातली की आपसूक पटकन ती विरघळायला सुरुवात होते. ज्या कपने तुम्ही साखर घेतली तितकंच तुम्हाला दूधसुद्धा घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड किंवा साधं दूध घेत असाल तर थोडंसं गरम करून तुम्ही इथे यामध्ये साखर विरघळून घेऊ शकता. पण ही सोपी पद्धत आहे, कशाला गॅसवर ठेवायचं पुन्हा थंड करायचं, त्यापेक्षा थोडंसं कोमट दुधामध्ये साखर मिक्स केली की अगदी दोन ते तीन मिनिटात अशी छान यामध्ये मिक्स होते. आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं हे गुळाचं दूध घालून छान पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. आता तुम्हाला जर साखर चालत नसेल तर याऐवजी गुळाची पावडर तुम्ही कोमट दुधामध्ये मिक्स करून यामध्ये वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. म्हणजे एखादं जिन्नस घरामध्ये नसेल तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा तुम्हाला इथे दिलेला आहे. वाटीचं ग्रामचं प्रमाण दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला अर्धा किलो एक किलो करायचं असेल तर त्याचं प्रमाण घेऊन तुम्हाला हे तयार करता येईल. आता तुम्ही फराळ बनवण्यामध्ये एक्सपर्ट असाल तर प्रश्नच नाही, पण जर पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही जर बॅचलर असाल, नेहमी नेहमी फराळ चुकत असेल तर वाटीचं किंवा ग्रामचं प्रमाण घेऊन तुम्हाला हे तयार करता येईल. अगदी सगळं आपण हे ते साखरेचं दूध वापरून हे पीठ छान मळून घेतलंय. पीठ खूप जास्त घट्ट नको, खूप जास्त सैलसर नको, जसं आपण कणकेचा गोळा मळतो ना त्यापेक्षा थोडं घट्ट आपल्याला हे ठेवायचं आहे. म्हणजे जसं पुरीचं पीठ आपण मळतो अगदी तसंच ठेवायचं आहे. आता हे फक्त असा गोळा करून ठेवायचा आहे, याला झाकण लावून एक दहा पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात याला खूप जास्त मळत बसायचं नाही. आता हे पीठ भिजवून साधारणतः एक पंधरा मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. आता यामध्ये आपण साखर वापरलेली आहे तर त्यामुळे ना भिजल्यानंतर पिठाचा गोळा थोडा घट्ट होतो. आता तुम्हाला हे पीठ थोडंसं चिरल्यासारखं किंवा असं तुटक तुटक तुकडे पडल्यासारखं दिसत असेल, पण हे आहे शंकरपाळी खुसखुशीत होण्याचं साईन. अगदी असे छान वडीप्रमाणे तुकडे पडल्यासारखे दिसत असेल. आता घरामध्ये तुमच्या खलबत्ता असेल किंवा पाटा वरवंटा असेल, घरामध्ये एखादं काही जड असेल त्याने फक्त एक दोन मिनटं यावर असं थोडं चेचून घ्यायचं आहे. असं केलं की पीठ थोडंसं मऊसूत व्हायला मदत होते. म्हणजे लाटताना खूप जास्त चिरल्यासारखं होत नाही आणि मस्त तुम्हाला एकसारखं छान लाटता येतं. पीठ थोडंसं यामुळे मऊसूत होतं. जर असं करायचं नसेल तर हातानेच थोडं आपटत आपटत किंवा जोर लावत लावत आपल्याला एक दोन मिनटं पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ चेचून घेतल्यामुळे बघू शकता असं हे छान मऊसूत झाल्यासारखं दिसत असेल. थोडंसं हाताने एकसारखं थोडंसं मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण एकसारखे एक चार ते पाच भाग करून घेणार आहोत. यातलाच एक गोळा उचलून हातावर एकसारखा गोल करून घेतलेला आहे. पोळीपाटावर काढून एकसारखा थोडा जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे पीठ बऱ्यापैकी घट्ट असल्यामुळे अजिबात तुम्हाला तूप, तेल किंवा पीठ लावावं लागत नाही. पीठ चांगलं चेचून घेतल्यामुळे बघू शकता अगदी छान मौसूद पीठ झालेलं आहे. फार जास्त चिरल्यासारखं वाटत नाही.
जर थोडंसं वाटत असेल तर हाताने असं हे एकसारखं तुम्हाला करून घेता येईल आणि छान याची जाड आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळीची पोळी फार जास्त आपल्याला पातळ लाटायची नाही, तर भाकरीप्रमाणे हाताने थापून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त लाटताना थोडा जोर लावावा लागतो आणि लाटताना सगळीकडून अगदी छान एकसारखी आपण ही पोळी थोडी जाड लाटून घेतलेली आहे. म्हणजे साधारणतः एक अर्धा इंच बोटाने मोजाल तसं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ जर लाटली तर थोड्याशा कडक होतील, खूप जास्त जाड लाटली तर आतून कच्च्या राहतील, म्हणून अर्धा इंच आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर याच्या कडा तुम्ही अशा या वेगळ्या कापून घेऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्ही याच्या शंकरपाळ्या घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. थोड्याशा अशा करून घेतल्या की एकसारख्या चौकोनी छोट्या छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या तुम्हाला कापता येतील. चारही कडा आपण काढून घेतल्यात. आता वेगळ्या गोळ्यासाठी हे वापरणार आहोत. आता तुम्हाला जशा लहान मोठ्या शंकरपाळ्या लागत असतील त्यानुसार तुम्हाला याचे तुकडे करून घ्यायचे आहे, पण शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी लवकर शंकरपाळी अगदी आतपर्यंत चांगली तळून तयार होईल. म्हणून करताना अशी छोटी छोटीच कापून घ्यायची आहे. आता शंकरपाळीच्या आकारासारखं चौकोनी करा किंवा कापण्यांप्रमाणे थोडंसं त्रिकोणी करा, तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तसं करू शकता. शंकरपाळीसाठी फक्त एकसारखं उभं धरायचं आहे, कापण्यांसाठी थोडंसं तिरकं धरायचं आहे, पण जसं आवडेल तसं तुम्ही इथे करू शकता. असं हे मस्त आपण हे शंकरपाळी कापून घेतलेली आहे. बघू शकता याला अगदी छान लेअर सुटलेली आहे आणि याची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता, फार जास्त पातळ नाही आणि फार जास्त घट्ट नाही, असं हे आपण करून घेतलं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, तेलामध्ये शंकरपाळी घालताना अंगावर तेल उडण्याची शक्यता असते, भीती वाटते, म्हणून काय करायचं, एखाद्या उलथानात किंवा झारीवर अशा थोड्या शंकरपाळ्या घ्यायच्यात. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही बरं का, खूप जास्त कडकडीत तेल तेल गरम झालं तर वरून त्या थोड्याशा चॉकलेटी राहतात आणि आतून कच्च्या राहतात. मोठ्या आचेवर हलकंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे साधारणतः एक दोन मिनटं मोठ्या आचेवर तेल गरम करून घेतलंय आणि झारीच्या मदतीने फक्त हलक्या हाताने तेलामध्ये शंकरपाळी सोडायची आहे किंवा जर हाताने घालता येते तर हाताने घालू शकता. आता शंकरपाळी तेलामध्ये एकदा घातली की गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दोन ते तीन मिनिटांनंतर फक्त हलक्या हलक्या हाताने झारी आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. खूप जास्त याला जोर लावायचं नाही, खूप जास्त हलवायचं नाही, कारण ही अगदी खुसखुशी शंकरपाळी असल्यामुळे पटकन याचे तुकडे पडतात किंवा याचा चुरा होऊ शकतो. म्हणून अगदी हलक्या हलक्या हाताने आपण फक्त याची बाजू उलटून घेतलेली आहे. आता मध्यम आचेवरच साधारणतः एक सहा ते सात मिनिटं आपण थोडंसं अधूनमधून वर खाली करून घ्यायचं आहे आणि हलक्याशा बदामी रंगावर शंकरपाळी आपल्याला सगळी तळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत छान तळली जाते, अजिबात कच्ची राहणार नाही. जर तुम्ही तेल खूप जास्त कडकडीत गरम केलं, शंकरपाळी घातली की चॉकलेटी वरून दिसते पण आतून ती कच्चीच राहते, म्हणून गॅस अगदी मध्यमच करायचा आहे. सहा सात मिनटं जसा तुमचा शंकरपाळीचा आकार आहे त्यानुसार तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतं. तर इथे साधारणतः एक छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण ही शंकरपाळी करून घेतल्यामुळे एक सात ते आठ मिनटात शंकरपाळी हलक्याशा बदामी रंगावर झालेली आहे. यापेक्षा जास्त रंग बदलायचा नाही, नाहीतर ना तळल्यानंतर ती थोडीशी काळपट होते. जर गुळातली शंकरपाळी तुम्ही करत असाल तर ती पटकन काढायची, त्याचासुद्धा रंग खूप जास्त गडद होतो.
अशी ही शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. अगदी तीन घाण्यांमध्ये आपण ही शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. तर साधारणतः अर्धा किलो मैदा, बाकीचे जिन्नस यापासून एक सातशे ते साडेसातशे ग्राम तुमची शंकरपाळी घरामध्ये तयार होते. पसरून पंख्याखाली एक साधारणतः पंधरा वीस मिनिटांसाठी संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही ह्या स्टोअर करून ठेवू शकता. खूप जास्त अजून गरमच आहे तोवर तुम्हाला इथे एक फोडून दाखवते. बघू शकता बिस्किटांपेक्षा खुसखुशीत आणि मस्त शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर व्यवस्थित राहते. रंगसुद्धा खूप जास्त आपण बदललेला नाही आणि अगदी आतपर्यंत मस्त रव्याप्रमाणे छान शिजलेली आहे. आता एक बिस्किट उचलून तुम्हाला दाखवते शंकरपाळी आणि बिस्किटांमध्ये काय फरक आहे. तर बिस्किटांसारखीच खुसखुशीत आणि मस्त आपली शंकरपाळी तयार झालेली आहे, बघू शकता. आता शंकरपाळी तुम्हाला अर्धा किलो करायची असेल, एक किलो करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ह्याचं प्रमाण दिलेलं आहे. संपूर्ण थंड झालं की एखाद्या फूड सेफ बॅगमध्ये आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण मसालेसुद्धा या फूड सेफ बॅगमध्ये देत असतो. यामध्ये पदार्थ नरम पडत नाही, थोडीशी महाग येते बाजारामध्ये, पण यामध्ये अन्न आपलं सेफ राहतं. तुम्ही डब्यामध्ये वगैरे भरून ठेवाल ते पटकन सादळून जाते किंवा नरम पडते. त्या मोठ्या छोट्या सगळ्या साईजमध्ये बॅगा मिळतात, त्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. अगदी सगळ्या साईजमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तशा या बॅगमध्ये आपण हे फराळाचे पदार्थ भरून ठेवू शकतो. यामध्ये भरून ठेवल्यावर एखाद्या रबरने किंवा दोऱ्याने किंवा असं हे चिमट्याने वगैरे तुम्ही हे सील पॅक करू शकता. अजिबात यामध्ये हवा जाणार नाही आणि याचा हा कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा संपूर्ण महिनाभर याचा आस्वाद घेता येतो. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच वेगवेगळ्या फराळांच्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि तुम्ही केलेला हा दिवाळीचा पदार्थ त्याचा फोटो तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मला हा फोटो पाठवू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.